नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा विनंती, एक तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला हे कळणार नाही की ह्या व्हिडिओच्या शीर्षकामध्ये जे म्हटलंय त्याचा शेवट नेमका आम्ही काय सांगितलंय. कारण रंजन मुखर्जी हे बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक होते, त्याच्या आधी ते नांदेडचे पण पोलीस अधीक्षक होते आणि त्यांच्या नावाच्या भोवती खूप साऱ्या रंजक, इंटरेस्टिंग अशा गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि त्याही आधी आव्हान, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. काल मी श्री सदानंद केचे यांची मुलाखत केली, ती लाईव्ह मुलाखत होती आणि त्या मुलाखतीनंतर अक्षरशः त्यांना स्वतःला शेकडोच्या संख्येने फोन जात आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी लोक त्यांच्याबरोबर शेअर करतायत. मलाही काही जणांनी फोन केले आणि त्यातनं अनेक नवीन गोष्टी सांगितल्या. अर्थात कायद्याच्या चौकटीमध्ये ह्या सगळ्या तपासाचा भाग आहे. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की वाल्मिक कराड यांनी एक नाही दोन नाही कमीत कमी 200 तक्रारी वेगळ्या पातळीवरती केलेल्या आहेत आणि तशा तक्रारी करून एकतर लोकांच्या जमिनी हडपायच्या किंवा आता मला बारामतीतनं काही लोकांचे फोन आले, काही पश्चिम महाराष्ट्रातनं फोन आले, काही मराठवाड्यातनं लोक सांगतायत, काही कंत्राटदार त्यांच्या कहाण्या सांगतायत, काही ज्यांच्या जमिनी हडपल्यात असे लोक कहाण्या सांगतायत. म्हणजे हे साचत साचत गेलेलं होतं आणि ते साचत गेलेलं जेव्हा दोन्ही बाजूला इतका अति आत्मविश्वास येतो, म्हणजे पोलीस यंत्रणेच्या पातळीवरती पण, की आपल्याला कोणीतरी, जसं सुरेश धस म्हणाले की आका आहे आणि तो आका आपल्याला वाचवेल, आणि दुसरीकडे हे गैरकृत्य करणारी जी मंडळी असतात त्यांना जेव्हा इतका आत्मविश्वास येतो की आपलं काहीच कुणी करू शकत नाही, तर हे लोक ज्या पद्धतीनं वर्तन करतात त्याचा जो विस्फोट आहे तो बीडमध्ये झालाय असं दिसतं आहे. आणि बीडमध्ये झालेल्या ह्या घटनेनंतर आता त्याचे सगळे वेगळे पदर सामोरे येताना दिसतात. गुरुवारी ह्या संदर्भामध्ये दुर्दैवी जी घटना घडली, संतोष देशमुख यांच्या कुटुंबावरती जो आज अन्याय दिसतोय त्याच्या विरोधामध्ये बीडमध्ये एक मोर्चा निघणार आहे आणि त्या मोर्चाच्या निमित्ताने पुन्हा हा विषय हा इतक्यात संपेल असं वाटत नाही, जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होऊन मूळ या प्रकरणातले, म्हणजे याच्यामध्ये दोन प्रकरण आहेत, एक खंडणीचं प्रकरण आहे आणि दुसरं दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण आहे. तर या दोन्ही प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा संबंध काय, या सगळ्या गोष्टीचा जोपर्यंत उलगडा होत नाही तोपर्यंत हे प्रकरण चर्चेत राहील. आणि काही जणांना असं वाटतं आहे की इतर सगळ्या प्रकरणाप्रमाणे ह्याही प्रकरणामध्ये पुढे काही घडणार नाही आहे, शक्यता आहे तसं होऊ शकतं, कारण आजच्या या इतक्या वेगवान जगतामध्ये ह्या घटना ह्या येतात आणि विरून जातात. पण ह्या सगळ्या काळामध्ये जे बीडनं गमावलं आहे, आजचे सदानंद केचे आणि काही केचे यांच्याबद्दल पण लोक काही कमेंट्स करतात, it doesn't matter for him. केचेंना काय फरक पडतो, ते आता निवृत्त झाले, 2013लाच त्यांनी निवृत्ती स्वीकारलेली आहे. पण त्यांनी ज्या पद्धतीनं बीडच्या लोकशाहीचं वास्तव मांडलंय आणि जे महाराष्ट्राने आमच्या ह्या मुलाखतीतनं ऐकलं, तर त्यांच्या मुलाखतीचा संदर्भच सुरुवातीला होता तो रंजन मुखर्जी हे तेव्हाचे जे SP होते त्यांचं काय झालं, आणि म्हणून अनेक जणांनी हा क्युरिओसिटीनं प्रश्न विचारलाय आणि मला लोक सांगतात की तुम्ही त्याची खोलवर माहिती घ्या की रंजन मुखर्जी यांचं काय झालं. रंजन मुखर्जी यांचा संदर्भ जो जोडला जातो तो बीडमध्ये रवी क्षीरसागर यांना त्यांनी अटक केली होती. रवी क्षीरसागर हे आत्ताचे विद्यमान Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे पिताश्री आहेत. तर त्यांना अटक जी झालेली होती तर त्याचा संदर्भ घेऊन एक SP गायब झाला वगैरे अशा पद्धतीची मांडणी होते. मी सांगणारच आहे तुम्हाला, आणि हे पहिल्यांदा महाराष्ट्राला कळेल की रंजन मुखर्जी यांचं काय झालंय. पण त्याच्या आधी हे जे बीडनी गमावलंय ते महाराष्ट्रासाठी चिंताजनक आहे, फक्त बीडसाठी नाही. बीडनी काय गमावलंय तर बीडची आजपर्यंतची जी काही समृद्ध अशी परंपरा आहे, बघा बीडचे तुम्ही लसलसीत रसदार सीताफळं घ्या, मुकुंदराज कवी मुकुंदराज, आद्य कवी मुकुंदराज यांचं जे निवासस्थान आहे अंबाजोगाईतलं ते घ्या, बीडमधली साहित्य सांस्कृतिक परंपरा, नाट्य परंपरा घ्या, बीडमधलं राजकारण घ्या, त्याच्यात एक प्रकारचा रसरसीतपणा आहे. पण त्या रसरसीतपणाला अलीकडच्या काही वर्षामध्ये गालबोट लागले आणि 3-4 दशकाचा वगैरे लोक हवाला देतात की हे आज घडलेलं नाहीये, हे आत्ता फक्त बाहेर आले. त्यामुळे दुर्दैवाने बीडमध्ये राहणाऱ्या मंडळींच्या संदर्भामध्ये खरोखरच चिंता वाटावी अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यामुळे ह्या प्रकरणात काय होईल ह्यापेक्षा बीडसारख्या मोठ्या जिल्ह्याचं आज जे काही सार्वत्रिक बदनामीकरण झालंय ते थांबवण्याची जबाबदारी माध्यमांची नाही किंवा ती थांबवण्याची जबाबदारी ही बीडमधल्या नागरिकांची पण नाहीये, ती थांबवण्याची जबाबदारी दोनच लोकांची आहे. एक आहे तिथले लोकप्रतिनिधी, आणि लोकप्रतिनिधी म्हणजे फक्त बीडचेच लोकप्रतिनिधी नाही, त्यांचा 90% अधिक जास्तचा वाटा आहे असं आपण म्हणू, पण बरोबर राज्य सरकार सुद्धा त्यांच्याबरोबर उभा राहिलं पाहिजे. आणि दुसरं आहे तिथलं प्रशासन. म्हणजे काल तर ज्यांनी मला फोन करून सांगितलं तर याच्या आधीचे गृहमंत्री सुद्धा कसे हतबल होते बीडबद्दल असे सगळे किस्से त्यांनी सांगितले. ही आपल्याला विश्वासानं सांगितलेली गोष्ट असल्यामुळं मला ती लगोलग सांगायची नाही, पण बीडमधल्या नागरिकांच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं बीडचं प्रशासन सुधारणं, त्या ठिकाणी एक चांगलं प्रशासन प्रस्थापित होणं हे गरजेचं आहे. जसं केचेंनी सांगितलं, किती इंटरेस्टिंग किस्से आहेत आणि चिंता वाटावे तसे किस्से आहेत. म्हणजे त्यांनी सांगितलं की त्यांचे तहसीलदार हे अक्षरशः रडायचे, म्हणजे खाजगीत त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या जर मी महाराष्ट्राला सांगितल्या तर आणखीनच चिंता वाटावी अशी परिस्थिती आहे. पण अर्थात प्रशासकीय बाबींचा आपण सन्मान राहतो, कारण शेवटी खुर्ची ती महत्वाची आहे. आज एका जिल्हाधिकाऱ्यानं हे आत्मकथन केलं आहे, पण मला खात्री आहे की याच्या आधीच्याही जिल्हाधिकाऱ्याकडं आणि त्याच्या नंतरच्याही जिल्हाधिकाऱ्याकडं सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आणि फक्त हे बीडमध्येच घडतंय असं नाही, थोड्या बहुत फरकानं महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये, म्हणजे परभणीचं पण उदाहरण आपल्याला देता येईल किंवा धाराशिवचं पण काही प्रमाणामध्ये उदाहरण देता येईल. तशी वाईट परिस्थिती आहे असं नाही, पण बीडची परिस्थिती जसं केचेने सांगितलं की इतर जिल्ह्याची तुलना करता, कारण सदानंद केचे हे मूळचे विदर्भाचे, पण त्यांनी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी म्हणून कोकणापासून ते विदर्भातल्या, म्हणजे ते स्वतःच म्हणाले की मी चांदा ते बांदापर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या मते बीड इतका वाईट हा अनुभव त्यांना कुठंच आलेला नाही. त्यामुळे थोडी बहुत परिस्थिती इकडे तिकडे, संभाजीनगरला काही तशी परिस्थिती असेल, जे नांदेडमध्ये काही वेगळी परिस्थिती असेल, आणखी पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यात तशी परिस्थिती असेल, पण हे सगळं एकत्रित येऊन राज्यकर्ते आणि प्रशासन ज्या पद्धतीनं कोलॅप्स झालंय बीडमध्ये त्याचा हा परिणाम आहे असं केचे यांचं विश्लेषण आहे. बरं, पुन्हा जितेंद्र आव्हाडांनी त्यांनी आणखीन एक नवीन आरोप करून त्याच्यामध्ये भरच घातली. जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराड आणि श्री धनंजय मुंडे हे एका कुठल्या तरी आस्थापनेमध्ये कसे एकमेकांचे सहकारी संचालक आहेत हेही दाखवून दिलं. जे स्वतः मुख्यमंत्री म्हणाले सभागृहामध्ये की बीडमध्ये जे काही घडलं आहे, जे केचे सांगत होते की बीडमध्ये कार्यकर्ते नाही आहेत, ते गुंड आहेत, अपवाद असतात, सगळीकडे सन्माननीय अपवाद असतात. तर हे जे अपवाद नसलेले गुंड आहेत, तर त्या गुंड म्हणजे कार्यकर्ते आणि कार्यकर्ते म्हणजे गुंड. आणि जे मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की अशांना जे पॅट्रोनेज म्हणजे ज्याला पाठिंबा लागतो तो पाठिंबा आपल्यापैकीच कुणीतरी दिलेला असतो. सरळ दिसतं आहे की त्यांचा अंगुली निर्देश कोणाकडे आहे. आता ही सगळी सांभाळण्याची आणि दुरुस्त करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची, तिथल्या स्थानिक नेतृत्वाची आणि प्रशासनाची आहे. पण मी सांगत होतो ते रंजन मुखर्जी यांची गोष्ट. रंजन मुखर्जी हे जेव्हा देशाचे गृहमंत्री शंकरराव चव्हाण होते तेव्हा नांदेडलाही ते जिल्हा पोलीस अधीक्षक होते. नांदेड आणि बीड तसा शेजार शेजारचा जिल्हा, या अहमदपूरच्या बाजूनी नांदेडचीच त्यांना सीमा लागते. त्या नांदेडच्या नंतर ते बीडमध्ये आले आणि बीडमध्ये आल्यानंतर त्यांनी श्री रवी क्षीरसागर यांना अटक केली आणि त्यानंतर 2 महिन्यांनीच ते गायब झाले अशा पद्धतीची चर्चा तेव्हाही होती. म्हणजे ही साधारणतः 90ची वगैरे गोष्ट असावी. आणि केचेनी आज पुन्हा तो संदर्भ देऊन आपण कसं बंदूक ही ब्रीफकेसमध्ये ठेवत होतो, जरी जिल्हा अधिकारी होतो तरी, याचं एक प्रकारे त्या संदर्भ जोडला. आता मी सगळी तपशीलवार माहिती घेतली आणि आज पहिल्यांदा महाराष्ट्राला कळेल की रंजन मुखर्जी यांचं काय झालं. तर रंजन मुखर्जी हे अत्यंत तडफदार अधिकारी होते आणि उत्तम पद्धतीचं काम नांदेडमध्ये पण केलं, उत्तम पद्धतीचं काम बीडमध्ये पण केलं. पण बहुधा त्यांना महाराष्ट्र केडरपेक्षा IB मध्ये, इंटेलिजन्स ब्युरोमध्ये अधिक त्यांचा रस होता, कारण साधारणपणे IB मध्ये जाण्यासाठी तुम्हाला विचारणा झाल्यानंतर तुम्ही राजीखुशीने तयार होता किंवा मग तशा पद्धतीची सेंट्रलची तुम्हाला डेप्युटेशनवरती काम करायलाच लागतं. तर रंजन मुखर्जी हे IB मध्ये जॉईन झाले होते आणि IB मध्ये जे ऑपरेशन्स होतात, जसं एक था टायगर तुम्ही चित्रपट बघितलाय, पार्ट 1 आणि पार्ट 2 मी बघितलाय, पार्ट 1 पार्ट 2 नाही बघितलं. तर तिथे जसं IB ऑफिसरचं काम असतं तसं रंजन मुखर्जी हे IBला जॉईन झाले आणि त्याच्यानंतर त्यांचा आणि कुटुंबियांचा संपर्क जवळपास कमी झाला होता. संपला असं मी म्हणणार नाही, कारण ते एका विशिष्ट पद्धतीच्या ट्रेनिंगला आणि नंतर विशिष्ट अपॉइंटमेंट जे काही त्यांना दिलेला टास्क असेल त्याच्यावरती ते नियुक्त झाले. ते कधी देशात असतील किंवा देशाच्या बाहेर असतील. आणि मी सेंट्रल जे सगळं रेकॉर्ड असतं सेंट्रल गव्हर्नमेंटकडं IPS ऑफिसरचं, ते सगळं शोधलं, महाराष्ट्र केडरचंही सगळं शोधलं. अजून तरी मला रंजन मुखर्जी यांच्याबद्दल ठोस अशी माहिती मिळालेली नाही. परंतु एक कॉन्क्रीट माहिती माझ्याकडे अशी आहे की रंजन मुखर्जी हे कुठे गायब वगैरे झालेले नाहीत. ज्यांनी कोणी आपली SP गायब केलं वगैरे असा एक वृथा अभिमान बाळगला त्यांच्यासाठी, आणि ज्यांना कोणाला बीडमध्ये परिस्थिती अगदीच पूर्वी सुरुवातीपासूनच बिघडलेली आहे त्यांच्यासाठी हे खोटं आहे की रंजन मुखर्जी हे गायब झाले. गायब वगैरे काही नाही झाले, ते IB मध्ये जॉईन झाले आणि नंतर मला खात्री आहे की एक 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 पायऱ्या चढत चढत ते वरिष्ठ पदावरती आज असतील किंवा निवृत्त सुद्धा झालेले असतील. सो ही कहाणी आहे रंजन मुखर्जी यांची. पण ती का आणखी इंटरेस्टिंग आहे, तर रंजन मुखर्जी ही एक केस आहे, पण बीड सारख्या जिल्ह्यामध्ये खऱ्या, बहुतेक खऱ्या, पण अनेक खऱ्या नसलेल्या सुद्धा कहाण्या ह्या निमित्ताने ज्या सर्क्युलेट होतात आणि एका जिल्ह्याची जी बदनामी ह्या निमित्ताने होते ती खरं अशा गोष्टीशी जोडलेली असते. म्हणजे सुधा मुंडेच्या प्रकरणामध्ये मला आठवतं की आम्ही जेव्हा सुधा मुंडेवरती रिपोर्ट करायचो तेव्हा सुधा मुंडेच्या जामीन अर्जासंदर्भात जेव्हा परळीच्या न्यायालयामध्ये सुनावणी सुरू होती तेव्हा जवळपास तकडबंद परिस्थिती होती, पोलीस बंदोबस्त तेवढाच होता, काही NGOजनी सुधा मुंडेबद्दल काही आक्षेप घेतले होते आणि तेव्हा चर्चा होती की बीडमध्ये असे अनेक मेडिकल ऑफिसर आहेत, म्हणजे प्रायव्हेट प्रॅक्टिस करणारे डॉक्टर आहेत की ते हेच धंदा करतात, which was not true. किंवा बीडच्या संदर्भामध्ये सगळेच शिक्षक दोषी आहेत, सगळेच राज्यकर्ते बेजबाबदार आहेत असं नाही, काही नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. रजनी पाटील सोबर चेहरा आहे, आज त्यांच्याकडे जम्मू काश्मीरचा चार्ज आहे. परळीमधनंच ज्यांना विधान परिषदेची संधी मिळाली होती संजय लाखे I think, ते पण सोबर चेहरा वाटतो मला. असे बरेच सोबर चेहरे पण बीडमध्ये आहेत आणि बीडच्या राजकारणामध्ये आक्रमकता हा स्थायी भाव असला तरी ह्या निमित्ताने ज्या अनेक खऱ्या नसलेल्या कहाण्या सुद्धा बीडशी जोडल्या जात आहेत हे बीडचं दुर्दैव आहे. आणि जे मी मगाशी म्हणालो ती दूर करण्याची जबाबदारी पण लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचीच आहे. थांबूया आपण. मला खात्री आहे की रंजन मुखर्जीची अगदी छोटीशी दोन ओळीतली जरी गोष्ट असली तरी ती महाराष्ट्राला कळणं आवश्यक होतं, विशेषतः बीडमध्ये ते कळणं आवश्यक होतं की तो जो बीडमधल्या सुरज चमत्कारिक कथाचा एक भाग आहे की ex IPS officer Ranjan Mukherjee यांचं काय झालं, जो वॉर्मअप can काल सदानंद केचे यांच्या मुलाखतीतून बाहेर आला, तर तसं काहीही झालेलं नाही हे सांगण्याचा प्रयत्न होता. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि महाराष्ट्रातल्या घरोघरी हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.